अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या नवीन व्हिडिओला नवीन सेवेला सुरुवात करूया. तर बघा, आता प्रत्येक जणाला वाटतं की आपल्या घरी आपली लक्ष्मी माता ही स्थिर राहावी, आपल्या घरामध्ये सतत सुख समृद्धी, आपला परिवार हसता खेळता राहावा किंवा आपल्या घरामध्ये धनधान्याची कधीच कमतरता होऊ नये, लक्ष्मी माताचा अखंड आशीर्वाद आपल्यासोबत असावा, लक्ष्मी माता सदैव आपल्या घरामध्ये स्थिर राहावी असं तर प्रत्येकाला वाटतच असतं. पण अशा काही चुका आपल्याकडून घडल्या जातात आणि या छोट्या छोट्या चुकामुळे लक्ष्मी माता ही आपल्याला सोडून जाते, आपल्या घरातून ती काढता पाय घेत असते. मग त्या कोणत्या चुका आहेत जे आपण त्या टाळल्या पाहिजेत चुका, जेणेकरून आपली लक्ष्मी माता आपल्या घरामध्ये स्थिर राहावी, आपल्या घरामध्ये सुख शांती समाधान पैसा धनधान्य याची बरकता जास्तीत जास्त वाढावी. त्याच्यासाठी छानसे असे तुम्हाला छोटेसे उपाय मी सांगणार आहे. तर कोणत्या चुका तुम्ही करू नये आणि कोणत्या गोष्टी कराव्यात या आज आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत. तर त्याआधी जर तुम्ही चॅनेलला नवीन असाल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तर बघा, फक्त या छोट्या गोष्टी पाळल्या तर लक्ष्मी कधीच सोडून जाणार नाही. लक्ष्मीला राग आणणाऱ्या या चुका तर तुम्ही करत नाही ना? तर चला, आजचा हा व्हिडिओ संपूर्ण स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला सर्व माहिती व्यवस्थित मिळेल. आणि जर तुमच्याकडून एखादी यातली चूक कोणती होत असेल तर या व्हिडिओमुळे तुमची ती चूक तुम्ही नक्की सुधारा, जेणेकरून आपल्या घरामध्ये सतत धनधान्य पैसा अडका सर्व काही आपल्या घरात सोबत नांदावं. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, सर्वात आधी घरामधील झाडू. आता काय होतं, आपण लक्ष्मी झाडू हे लक्ष्मीचं प्रतीक आहे आणि लक्ष्मीची बघा आपण ज्यावेळेस दिवाळी असते, लक्ष्मीपूजना दिवशी आवर्जून आपण झाडूची पूजा करतो, म्हणजेच ते लक्ष्मीचं प्रतीक आहे म्हणून आपण झाडूची पूजा करतो. मग एरवी काय होतं की आपण झाडू घरातली साफसफाई केली, झाडू मारला की आपण झाडू कुठेतरी एका कोपऱ्यात टाकून देतो किंवा बाहेर टाकतो, तर तो म्हणजे आपल्या लक्ष्मीचा अपमान केल्यासारखा होतो. त्याच्यामुळे योग्य ती काळजी घ्यायची आहे. झाडू आपलं झाडून काढायचं झालं की झाडूचा योग्य त्या ठिकाणामध्ये नीट व्यवस्थित आपल्याला झाडू ठेवायचा आहे, त्याचा आदर करायचा आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये धनधान्य टिकून राहतं आणि आपल्या नशिबाची दारे उघडतात. नीट झाडू व्यवस्थित एका बाजूला साईडला ठेवायचा आहे, उभा झाडू आपल्याला ठेवायचा नाही घरामध्ये.
त्याचबरोबर आपल्याकडून मीठ जर घरामध्ये सांडले तर ते मीठ कोणाच्याही पायाखाली येऊ नये याची काळजी घ्यायची आपल्याला. बघा, ते मीठ जर सांडलं तर मीठ काय करायचं, तुम्ही लगेच मीठ संपूर्ण भरून घ्यायचं आणि ती त्याची खालची जागा स्वच्छ कपड्यानं पुसून द्यायची आणि जे ते सांडलेलं मीठ आहे तर ते मीठ तुम्हाला पाण्यामध्ये टाकून द्यायचं, जेणेकरून मिठाचा अपमान आपल्याकडून होऊ नये. मीठ हे आपल्या पायाखाली तुडवलं जाऊ नये, कारण मीठ हे समुद्रात असतं आणि लक्ष्मी माता ही समुद्रकन्या आहे. लक्ष्मी मातेचा आणि मिठाचा खूप जवळचा संबंध असतो. त्याच्यामुळे मिठाचा अपमान जर आपण केला, मीठ जर आपण पायाखाली तुडवलं तर तो प्रत्यक्ष लक्ष्मीचा अपमान होतो. त्याच्यामुळे याची पण काळजी तुम्हाला घ्यायची आहे. त्याचबरोबर सायंकाळी काय करायचं आहे बघा, आता सायंकाळी आपण काय करतो, दिवे लागण्याच्या टायमिंगला आपण काय करतो, घरातील वस्तू म्हणजे घरातील वस्तू एकमेकांना देत असतो. कोणीतरी येतं की थोडंसं मीठ आहे का, किंवा थोडंसं हे मला पैसे पाहिजेत, असं हे काहीतरी कारणास्तव कोणीतरी येतं ना आपल्याला त्या वस्तू मागतात. मग सायंकाळच्या वेळेस तुम्हाला तुमच्या घरातून कोणाला मीठ, झाडू, पैसे या वस्तू द्यायच्या नाहीत, कारण या वस्तू लक्ष्मीकारक आहेत. जर या वस्तू जर तुम्ही घरातून दुसऱ्यांना दिल्या तर तुमच्या घरातील लक्ष्मीही निघून जाऊ शकते. त्याच्यामुळे या वस्तू कोणालाही तुम्हाला द्यायच्या नाहीत. त्याचबरोबर सायंकाळी दिवे लागण्याच्या टायमिंगला बघा, तुम्ही 5, 5:30च्या दरम्यान तुम्ही सर्व काही घरं तुम्ही स्वच्छ झाडून घेऊ शकतात. पण ज्यावेळेस 6 ते 6:30च्या दरम्यान तुम्हाला घरामध्ये झाडू मारायचा नाही, कारण हा लक्ष्मी येण्याचा वेळ असतो. आणि जर तुम्ही या टायमिंगला घरातील कचरा भरून जर बाहेर टाकला, झाडून काढून बाहेर टाकलं किंवा काहीतरी पालेभाज्या नीट केलेलं जर बाहेर टाकलं तर याच्यातून सुद्धा आपली लक्ष्मी बाहेर जाते आणि याचं पण आपल्याला पाप लागत असतं. कारण ह्या दिवस मावळल्यानंतर जर तुम्ही या वस्तू घरातून बाहेर टाकल्या तर आपल्याला धनक्षय होतो असे मानले जाते. मग घरात त्याचबरोबर घरामध्ये जर बंद घड्याळ असेल तर ती घड्याळ आपण तशीच भिंतीला लावतो, तर ती घड्याळ आपल्याला भिंतीला लावायची नाही, कारण त्याने बंद घड्याळ जर तुम्ही घरामध्ये लावली तर आपली प्रगती थांबते. कारण घड्याळ हे वेळेचं प्रतीक असतं आणि वेळ जर योग्य असेल तर आपलं जीवनही योग्य मार्गावर जात असतं. आणि जर आपण घड्याळच बंद असलेली जर घरात लावली तर आपली प्रगती तिथेच थांबत असते. त्याच्यामुळे घरात घड्याळ ही बंद असलेली कधीच भिंतीवर लावायची नाही. या खूप साऱ्या चुका आपल्याकडून घडल्या जातात आणि त्या चुका आपण नीट व्यवस्थित केल्या तरच आपल्याला याचा खूप असा छान उपयोग होत असतो. तर बघा, त्याचबरोबर आता बऱ्याच ठिकाणी काय होतं की वेगवेगळ्या वस्तू कोणी ना कोणी मागण्यासाठी येतं की घरातून आपण काय करतो, सायंकाळच्या टायमिंगला कोणीतरी थोडंसं दही आहे का, दूध आहे का म्हणून येतं. तर दही, दूध, ताक हे सुद्धा आपल्याला घरामधून कधीच सायंकाळच्या टायमिंगला कोणाला द्यायचं नाही, कारण हे प्रत्यक्ष गायीपासून आपल्याला सर्व काही मिळतं आणि गाय ही आपल्या घरची लक्ष्मी असते. मग ह्या लक्ष्मीकारक वस्तू आपण चुकूनही कोणाला द्यायच्या नाहीत. त्याचबरोबर बघा, लक्ष्मी स्थिर, आपली घरातील लक्ष्मी स्थिर राहावी यासाठी तुम्हाला काय उपाय करायचे आहेत. बघा, रोज सकाळी फरशी आपण पुसून घेत असतो, तर तुम्हाला काय करायचं आहे, रोज सकाळी फरशी पुसायच्या टायमिंगला बकेटात पाणी आपण घेतोच, तर त्या पाण्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, मीठ टाकायचं, हळद टाकायची आणि गोमूत्र टाकायचं. गोमूत्र जर तुमच्याकडं नसेल तर बघा केंद्रामध्ये म्हणा किंवा आपल्याला गोमूत्राची बॉटल भेटते बघा, पंचगव्याची बॉटल भेटते, तीसुद्धा तुम्ही आणून तीसुद्धा वापरू शकता. तर अशाने हे सर्व काही पाण्यामध्ये टाकून तुम्हाला फरशी पुसून घ्यायची आहे. तर याने काय होतं, आपल्या घरातील जी काही नकारात्मकता, जी नकारात्मक ऊर्जा असते तर ती बाहेर जाते आणि आपल्या घरात एक पॉझिटिव्ह सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये निर्माण होते. त्याच्यामुळे दररोज तुम्ही अशा प्रकारे तुमच्या घरातली फरशी पुसून घ्यायची आहे. त्याचबरोबर दररोज तुम्ही उंबऱ्याला स्वच्छ उंबरा, आपला मुख्य दरवाजा जो आहे तर तो स्वच्छ पुसून घ्यायचा, उंबरा स्वच्छ पुसून घ्यायचा आणि त्याला छान असं हळदीचं लेपन करायचं. हळदीचं लेपन जर तुम्हाला दररोज करणं शक्य नसेल तर गुरुवारी, शुक्रवारी तुम्ही करू शकता, अमावस्या पौर्णिमेलासुद्धा तुम्ही करू शकतात. आणि शक्य नसेलच तर तुम्ही स्वच्छ उंबरा पुसून घेऊन त्याची पूजा करायची आहे, धूपदीपाने त्याला ओवाळायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला उंबऱ्याची पूजा करायची आहे. उंबऱ्याची पूजा दररोज नियमाने केल्याने लक्ष्मी माता ही आपल्या घरामध्ये आकर्षित होते, आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता ही प्रवेश करते आणि ज्या घरात लक्ष्मी माता ही प्रवेश करते त्या घरात कधीच कशाची कमी पडत नाही. मग ह्या गोष्टीचं तर तुम्ही आवर्जून पालन केलंच पाहिजे. त्याचबरोबर तुम्हाला काय करायचं आहे, त्याचबरोबर आपलं जे देवघर असतं बघा, बऱ्याच घरामध्ये काय होतं की देवघर आपली जिथं इच्छा असेल तिथं देवघर आपण ठेवत असतो. तर ही आपल्याकडून खूप म्हणजे खूप मोठी चूक होते, कारण देवघर ही आपल्या घरातील ईशान्य बाजूलाच, ईशान्य भागात म्हणजे ईशान्य कोपऱ्यातच आपलं देवघर असावं. याने काय होतं, आपल्या घरात लक्ष्मी माता ही स्थिर राहते, आपल्या घरात सुख समाधान शांती ही टिकून राहत असते. त्याचबरोबर घरामध्ये तुटलेल्या फाटलेल्या वस्तू ज्या आहेत, मोडलेल्या तोडलेल्या ज्या वस्तू आहेत तर त्या आपण काही वस्तू चांगली आहे कशाला फेकून द्यावी म्हणून आपण ती घरात वस्तू तशाला तशा ठेवतो. पण या वस्तूने आपल्या घरामधील लक्ष्मी माता ही बाहेर निघून जात असते. अशा ज्या गोष्टी आपल्या घरामध्ये असतात, म्हणजे विनाकारण कोणत्या न लागणाऱ्या वस्तू आपल्या घरात आपण ठेवायच्या नाहीत. ज्या फाटलेल्या असो, तुटलेल्या असो, कपडेसुद्धा जर फाटलेले असतील तर ते कपडे तुम्ही सर्व जे फाटलेले तुटलेले कपडे असतात तर ते जाळून द्या तुम्ही कपडे, न लागणारे कपडे. जर मोठ्या वस्तू असतील तर त्यासुद्धा त्या वस्तूचीसुद्धा तुम्ही योग्य ती विल्हेवाट लावू शकतात. या वस्तू आपल्या घरात तुम्ही ठेवायच्या नाहीत. त्याचबरोबर प्रत्येक अमावस्याला तुम्हाला काय करायचं आहे, लक्ष्मी माताला तांदळाची खीर तुम्हाला नैवेद्यासाठी बनवायची आहे. बघा, लक्ष्मी माताला तांदळाची खीर ही खूप प्रिय आहे, त्याच्यामुळे प्रत्येक अमावस्याला आपल्या घरामध्ये तांदळाची खीर ही आवर्जून बनवा आणि लक्ष्मी माताला त्याचा नैवेद्य दाखवा. त्याचबरोबर प्रत्येक अमावस्याला आपल्या पितरांच्या स्मरणार्थ तुम्हाला दानधर्म हे करायचं आहे. जेवढं होईल तेवढं दानधर्म तुम्ही या अमावस्याच्या दिवशी आवर्जून करा. कारण जर आपले पित्र शांत केले, आपले पित्र जर आपण सेवा करून तृप्त केले तर लक्ष्मी माता ही आपल्या घरात स्थिर राहत असते. कारण जिथे आपले पित्र जर नाराज असेल तर तिथं देवही काय करू शकत नाही. त्याच्यामुळे आधी पितरांची सेवा करा, लक्ष्मी माता आपोआप आपल्या घरात येते म्हणजे येतेच. त्याचबरोबर महादेवाच्या पिंडीवर रसाने अभिषेक आवर्जून करा. बघा, बऱ्याच सोमवारी काय होतं की आपण सोमवारी महादेवाच्या मंदिरात जातो, दुधाने अभिषेक करतो, दह्याने अभिषेक करतो, पंचामृताने अभिषेक करतो, पण आवर्जून तुम्ही महादेवाच्या पिंडीवर रसानेही अभिषेक आवर्जून करा. त्याचबरोबर घरामध्ये श्रीयंत्राची स्थापना करावी आणि त्याची नियमित पूजा करावी. बघा, प्रत्येकाच्या देवघरामध्ये श्रीयंत्र असेल असं नसतं, कोणाच्या तर कोणाच्यात नसतंही. आणि याची नियमित आपल्या देवघरामध्ये पूजा जर झाली तर बघा, श्रीयंत्रामध्ये अष्टलक्ष्मीचा आशीर्वाद असतो. त्याच्यामुळे हे श्रीयंत्र हे माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचं आसन असतं आणि माता लक्ष्मी व भगवान विष्णू आपले म्हणजे आपल्यात त्यांचं हे श्रीयंत्र असेल तर ते आपल्याला कधीच सोडून जात नाहीत. म्हणजे हे आसन सोडून कधीच ते दुसरीकडे जात नाहीत. त्यामुळे आपल्या घरात श्रीयंत्राची स्थापना आवर्जून करा. घरात लक्ष्मी माता ही सदैव स्थिर राहते. लक्ष्मी माताची आणि भगवान विष्णूंची कृपा आपल्यावर राहते. आपल्या घरात सुख, समाधान, पैसा, अडका, संपत्ती सर्व काही आपल्याला भरभरून मिळतं आणि आपल्या घरात सदैव लक्ष्मी माताची कृपा आपल्यावर अखंड राहते. तर या ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत तर त्या तुम्ही आवर्जून याचं पालन करा आणि या गोष्टी तुम्ही नियमित याचं योग्य त्याप्रमाणे पालन करा. बघा, तुमच्या घरात सदैव लक्ष्मी माताची कृपा ही अखंड राहील. तर असा होता आजचा व्हिडिओ. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक नक्की जरूर करा आणि
श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटू पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत सर्व ताई आणि दादांना श्री स्वामी समर्थ.